यांच्या माध्यमातून समिती स्थापन केली. मग ही समिती झक मारतीये.
साधारण किती कोटीचा भ्रष्टाचार आहे?
2 कोटीचा हा भ्रष्टाचार, 2 कोटीचा हा भ्रष्टाचार आम्ही त्यांच्या समोर आणला.
2 कोटींचा.
तोंडाला पानं पुसायची कामं केली आहेत का? का अधिकारी जे भ्रष्ट आहेत त्यांना पाठीशी घालताय? पेक्षा काही पटीने आमच्या महाराष्ट्र सैनिकांचा पेशन्स आहे बरं का.
तुमच्यावरती गुन्हा देखील. महानगरपालिकेच्या भ्रष्ट अधिकाऱ्यांविरोधात मनसैनिक आक्रमक झालेले आहे. महानगरपालिकेच्या आयुक्तांच्या दालनाबाहेर हे सगळे मनसैनिक एकत्र येऊन आंदोलन करतायत. आतमधून जाळी लावण्यात आलेली आहे. मनसैनिकांना आतमध्ये चर्चेसाठी सोडण्यात येत नाहीये. आपल्यासोबत मनसेचे पदाधिकारी hemant sambhus आहेत. काय नेमका भ्रष्टाचार झालाय, कोणत्या अधिकाऱ्यांवरती कारवाई व्हावी अशी तुमची मागणी आहे?
जवळपास 3 महिन्यांपूर्वी माननीय आयुक्तांना मी याच महानगरपालिकेचा विभाग आहे मध्यवर्ती भांडार कार्यालय याच्यामध्ये वेगवेगळ्या माध्यमातून टेंडर्स मागवली गेली. त्यातनं माल आला, तो माल आला म्हणजे कर्मचाऱ्यांसाठी गणवेश, महिला कर्मचाऱ्यांसाठी गणवेश, त्याचबरोबर संपूर्ण पुणे शहरासाठी इकोवेस्टची पावडर जी तुमची सगळी शौचालय, कचरा याच्यावरती फवारणी केली जाते, पावडर टाकली जाते, तो सगळा माल मागवला, बिलं पास केली, परंतु माल तिथेच पडून ठेवला, तो कोणालाही दिला गेला नाही. एकही साडी महिला कर्मचाऱ्यांना दिली गेली नाही. हा भ्रष्टाचार आम्ही सगळा उघडकीला आणला.
साधारण किती कोटीचा भ्रष्टाचार आहे?
2 कोटीचा हा भ्रष्टाचार, 2 कोटीचा हा भ्रष्टाचार आम्ही त्यांच्या समोर आणला.
2 कोटींचा.
आणि असा झाल्यावरती आदरणीय आयुक्तांनी तातडीने याच्यामध्ये दखल घेतली आणि त्यांनी दखल घेऊन समिती स्थापन केली. समिती स्थापन करताना त्यांनी अतिरिक्त आयुक्त दिवटे, ओमप्रकाश दिवटे आणि उपायुक्त अरविंद माळी यांच्या माध्यमातून समिती स्थापन केली. मग ही समिती झक मारतीये, 3 महिने ही समिती झक मारतीये, त्यांना कळत नाही. एवढे पुरावे दिलेले आहेत. मी काय वेडा म्हणून तिकडे चकरा मारतोय 3 महिने.
साधारणतः तुमचा अनेकदा संपर्क झाला असेल आयुक्तांशी, आयुक्तांकडनं काय सांगण्यात आलं तुम्हाला?
आयुक्तांना मी जेव्हा जेव्हा भेटायचो तेव्हा आयुक्त मला सांगायचे, हेमंत काळजी करू नकोस, कारवाई होईल. दिवटे हे सक्षम अधिकारी आहेत. हा सक्षम अधिकारी आहे, राज्य सरकारने नेमणूक केलेला अधिकारी हा सक्षम अधिकारी आहे.
बरं, आता तुमची भूमिका काय? ग्रिल लावण्यात आलेली आहे, तुम्हाला आतमध्ये सोडलं जात नाहीये, त्यामुळे पोलिसांचा बंदोबस्त लावण्यात आलाय.
जेवढा त्यांचा पेशन्स आहे त्याच्यापेक्षा काही पटीने आमच्या महाराष्ट्र सैनिकांचा पेशन्स आहे बरं का.
तुमच्यावरती गुन्हा देखील दाखल होऊ शकतो.
होऊ दे, ऑलरेडी 10 गुन्हे आहेत, ऑलरेडी 10 गुन्हे चालू आहेत. अजून एखादा गुन्हा माझ्या राजसाहेबांसाठी घ्यायला मी मागे पुढे नाही बघणार. त्याच्यामुळे गुन्ह्याला घाबरत नाही, पण न्याय मिळाला.
आता पुढची भूमिका काय आहे ते चर्चेसाठी बोलवतायत का?
मी तयार आहे चर्चेसाठी, मी चर्चेसाठी तयार आहे, पण मला आज उत्तर हवंय, मला आज उत्तर हवंय, काय कारवाई करताय, लेखी उत्तर हवंय.
तर एकंदरीत आपण पाहिलं तर या सर्व भ्रष्ट अधिकाऱ्यांवर कारवाई व्हावी या मागणीसाठी जे आहे ते या ठिकाणी मनसैनिक आपल्याला आंदोलन करताना पाहायला मिळतात आणि जोपर्यंत या सर्व अधिकाऱ्यांवरती कारवाई केली जाणार नाही तोपर्यंत आम्ही या ठिकाणाहून हलणार नाही, असा पवित्रा जो आहे तो महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे कार्यकर्त्यांनी या ठिकाणी घेतल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. Vishwjeet Bhalerao, BakharLive, Pune.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.